ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मी परशुराम रामचंद्र पितांबरे, गृह विभागातील सेवानिवृत्त राजपत्रित अधिकारी, काँग्रेस पक्षाचा कट्टर कार्यकर्ता, कल्याण तालुक्याचा माजी अध्यक्ष, महाराष्ट्र न्याय विभागाचा उपाध्यक्ष, अशा प्रकारे विद्यार्थी दशेपासून काँग्रेसचा मी सक्रिय कार्यकर्ता होतो. आजच्या माझ्या 71व्या वर्षाच्या ह्या सगळ्या घडामोडीमध्ये मी काँग्रेस पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लाचारी अंगीकारली नाही. असं काम करीत असताना काँग्रेसचं जे नेतृत्व आहे, केंद्राचं नेतृत्व अतिशय सक्षम आहे, परंतु महाराष्ट्र राज्याचं जर नेतृत्व बघितलं तर ते ठाणे जिल्ह्याकडं कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नसून कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची उभारी देत नाही. या सर्व गटबाजीला कंटाळून मी काँग्रेस पक्षाचा त्याग करून अतिशय कार्यकर्त्याला मनापासून मनोबल देणारं, सामर्थ्य देणारं असं आज या महाराष्ट्रामध्ये जो पक्ष आहे तो फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे, अशी माझी मनापासून खात्री झाली. म्हणून त्या पक्षासाठी आता उर्वरित आयुष्यामध्ये काम करावं हे ध्येय मी मनाशी बाळगून मी त्या पक्षाचा आज सक्रिय कार्यकर्ता झालेला आहे. आणि माझ्या या आजपर्यंतच्या सेवेची आदरणीय सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी दखल घेऊन मला लोकसभा संपर्क प्रमुख, संपर्क सचिव या पदाचा हे पद मला त्यांनी बहाल केलेलं आहे. आणि खरंच मनापासून मला असं वाटतंय का यापुढे निश्चितच आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा शिवसेना पक्ष उभारी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मला या ठिकाणी मनोमन वाटते का तो त्या पक्षाचे जे आज प्रमुख आहेत उद्धवजी ठाकरे, हे निश्चितच पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील आणि निश्चितच मुख्यमंत्री होतील, हा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो.